यावर्षी दोन हजार सव्वीसमध्ये मकर संक्रांत ही चौदा जानेवारी बुधवार या दिवशी साजरी केली जाणार आहे. यंदा मकर संक्रांती देवीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले आहे. पहा, दोन हजार सव्वीसमध्ये संक्रांती देवीने ज्या रंगाचे वस्त्र परिधान केले आहे किंवा ज्या रंगाचे वस्त्र घातलेले आहे त्या रंगाच्या वस्तू किंवा त्या रंगाचे वस्त्र आपल्याला त्या वर्षी चुकूनही परिधान करायचे नसतात. म्हणजेच दोन हजार सव्वीसमध्ये संक्रांती देवीने पिवळ्या रंगाचे कपडे वस्त्र परिधान केलेले आहे आणि म्हणूनच आपल्याला ह्या वर्षी फक्त ह्या वर्षी पिवळ्या रंगाचे वस्त्र, पिवळ्या रंगाची साडी किंवा मुलांना पिवळ्या रंगाचे कपडं कपडे आपल्याला चुकूनही परिधान करायचे नाही आहे. त्याचप्रमाणे संक्रांत यावर्षी पिवळ्या रंगावर आहे, मग सोन्याचे दागिने पिवळे आहेत, हळद पिवळी आहेत, हळद वापरावी का, सोन्याचे दागिने घालावेत का, याच विषयीची माहिती आपण अगदी थोडक्यात पाहणार आहोत. तेव्हा व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. यंदा संक्रांती देवीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले असल्यामुळे आपण फक्त या वर्षीच पिवळ्या रंगाचे वस्त्र चुकूनही घालायचे नाही. त्याचप्रमाणे संक्रांतीच्या दिवशी काळ्या रंगाचे कपडे घालण्याला अतिशय महत्त्व असतं, त्यामुळे तुम्ही आवर्जून या वर्षी काळ्या रंगाचे वस्त्र, काळ्या रंगाची साडी अवश्य परिधान करू शकतात. पिवळ्या रंगाव्यतिरिक्त तुम्ही इतर रंगाच्या साड्या लाल, हिरवी, गुलाबी, निळी, पोपटी अशा विविध रंगाच्या साड्या देखील तुम्ही परिधान करू शकतात. पिवळ्या रंगाचा ब्लाऊज, पिवळ्या रंगाची साडी, पिवळ्या रंगाच्या छटा असलेले कपडे फक्त आपल्याला परिधान करायचे नाही. मग या दिवशी हळद वापरावी का? तर बघा, हळद कुंकू हे सौभाग्य अलंकाराच्या वस्तू आहे, त्यामुळे तुम्ही आवर्जून या दिवशी हळदी कुंकू वापरू शकतात, दागिने घालू शकतात, कारण हे सौभाग्य अलंकार आहे आणि दागिने पिवळे जरी असले तरी देखील तुम्ही ते घालू शकतात. आपल्याला फक्त वस्त्र, कपडे पिवळे या दिवशी घालायचे नाहीये.